नमस्कार, आपण पाहत आहात Prabhas twenty four news. बौद्ध विहार समन्वय समिती नागपूरच्या वतीने बीड येथे शालेय साहित्य वाटप. यावेळी बौद्ध समाजातील गुणवंत होतकरू गरीब विद्यार्थ्यांना शालेय साहित्य किट देऊन प्रोत्साहन देण्यात आले. बीड येथील राजगृह बुद्धविहार जुना मोंढा या ठिकाणी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यासोबतच प्रकाशसिंह तुसाम यांनी संत गाडगे महाराज यांच्या चरित्राची बारा पुस्तके दान करत सर्व बौद्ध विहारे एकमेकांशी जोडली गेली पाहिजेत असा विचार यावेळी मांडला. देशात बौद्धांच्या संख्येत वाढ व्हावी, बौद्ध विहार ही अभ्यासक्रमाची केंद्रे झाली पाहिजेत व ती आपण स्वखर्चातून निर्माण केली पाहिजेत असे म्हटले. बौद्ध विहार समन्वय समिती ही संपूर्ण देशभर काम करत आहे. या माध्यमातून समाजातील गुणवंत होतकरू विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात टिकवून ठेवण्यासाठी शालेय साहित्याचे वाटप करण्याचे अभियान चालू करण्यात आले आहे. त्याची सुरुवात बीड शहरातील राजगृह बुद्ध विहार जुना मोंढा येथून करण्यात आली आहे असे यावेळी नमूद केले. कार्यक्रमाला या भागातील उपासक उपासिका तथा बालक बालिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बाल समता सैनिक दल बीड राजगृह बुद्ध विहार येथील विद्यार्थ्यांनी त्यांच्या परेडची प्रात्यक्षिके करून दाखवली. अमरसिंह ढाका यांनी बाल समता सैनिक दल उभारणीसाठी धम्म बांधवांनी सहकार्य करावे असे आवाहन यावेळी करण्यात आले. बुद्ध विहार समन्वय समितीचे बीड जिल्ह्याचे प्रमुख समन्वय प्रकाशसिंह तुसाम यांच्या उपस्थितीमध्ये शैक्षणिक साहित्याचे किट वाटप करण्यात आले. या प्रसंगी प्राध्यापक विनोद किर्दन, प्राध्यापक शशिकांत जावळे, आदित्य तुसाम, अभिवादन ग्रुपचे डी जी वानखेडे, ज्ञानेश्वर कवठेकर, गुलाबराव भोले, समता सैनिक दलाचे अमरसिंह ढाका, विठ्ठल झिलमेवाड, उपासिका संघमित्रा वाघमारे, स्वाती धनवे, दत्तात्रय सौंदरमल, अशोक गायकवाड, प्रशांत वासनिक, भास्कर सरपते आदी उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्राध्यापक विनोद किर्दक यांनी केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अमरसिंह ढाका करत आभार प्रदर्शन बालाजी जगतकर यांनी केले.
त्याचाच प्रचिती देतो की आपण या ठिकाणी धम्म परिषदा घेतलेल्या आहेत आणि आताच आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वीस डिसेंबर रोजी, आता तुम्ही पुस्तक पाहिलं मी, म्हणून मला उठा वाटलं बोलायला की संत गाडगेबाबांचं पुस्तक होतं वरती चित्र होतं आणि संत गाडगेबाबांच्या पुण्यतिथी दिवशी त्या ठिकाणी आम्ही अभिवादन करायला गेलो. भोले सर होते, सरपते सर होते, वासनिक साहेब होते, बरीच मंडळी होती. त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर बाबासाहेबांना आम्ही हार घालायला गेलो. पुतळे दोन्ही जवळजवळ आहेत आणि त्या ठिकाणची अवस्था इतकी दयनीय होती की भरपूर धूळ साचली.
आणि धूळ साचल्याच्या नंतर त्या ठिकाणी तो नगरपालिकाचा कर्मचारी त्या ठिकाणी हजर नाही, तिथं चावी नाही, कुठल्या प्रकारची व्यवस्था नाही. आणि त्या ठिकाणी अक्षरशः मग डोळ्यामध्ये पाणी आलं की ज्या मानवानं आपल्यासाठी, म्हणजे खरं जर पाहिलं तर फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच दलितांचा आणि सर्व बहुजनांचा उद्धार केलेला आहे. जर बाबासाहेब नसते तर आपण या ठिकाणी नसतो. मग त्या ठिकाणी आम्ही संकल्प केला की बाबासाहेबांना आपण या ठिकाणी रोज अभिवादन करून पुष्पहार घालायचा, त्यांचं दैवीकरण न करता त्या ठिकाणी येऊन आपण एक संघटन करून विविध उपक्रम राबवले पाहिजे. मग त्याच्या माध्यमातून जी चळवळ सुरू झाली परत नंतर त्या ठिकाणी पन्नास जणांनी आम्ही मरणोत्तर देहदानाचा संकल्प केला. तिथले सी एस सुद्धा म्हणले की एवढे देहदानाचा संकल्प आतापर्यंत कोणी केला नाही. त्याच्यानंतर मग बाबासाहेबांचा जो विचार होता शैक्षणिकदृष्ट्या सक्षम झाले पाहिजे. आता या ठिकाणी एक उदाहरण द्यायचं ठरलं तर या ठिकाणी एक महिला आहेत की त्यांचे पती नाही आहेत. त्या ठिकाणी त्यांना आमच्या ग्रुपतर्फे आम्ही एक आर्थिक मदत केली आहे की दहावीचा फॉर्म भरून त्यांनी सक्षम व्हावं. त्या मुलांना देखील वाचनालय यांनी सुरू केले बाबाजींनी, त्या वाचनालयामार्फत ती पुस्तक देतात. आणि आम्ही एक संकल्प सुरू केला मी की चौऱ्याऐंशी हजार जसे सम्राट अशोकानं केले चौऱ्याऐंशी हजार आपण देखील वाचनालय सुरू करायचे. पण काय झालं म्हणलं की चौऱ्याऐंशी हजार असतील का, पण ह्यांचं वाक्य ऐकलं मी आणि खूप मला भारावून गेलं की लाखो करोडोचे विहार तयार झाले पाहिजे, करोडोचे विहार तयार झाले पाहिजे, आपण स्वतः केले पाहिजे. ही संकल्पना आहे की त्यावेळेस होत्या देखील खूप. आणि त्या ठिकाणी आम्ही संकल्पना चौऱ्याऐंशी सोडून काय केलं की विहार तिथे वाचनालय. जसं तुम्ही संकल्प सुरू केला त्या ठिकाणी आम्ही केलं की पुस्तकाबरोबर शैक्षणिक शैक्षणिक पुस्तकं देखील आम्ही पुरवायचं काम केलं. सांगायचा उद्देश काय की बीड जिल्ह्यात चळवळ जी आहे ती शैक्षणिक दृष्टीकडे वळालेली आहे. धम्माची चळवळ तर चालू आहे, त्याच्याबरोबर शिक्षण, मुलं जर शिकले सवरले, त्यांना जर शैक्षणिकदृष्ट्या सक्षम बनवलं तर ही ती धम्माची चळवळ ते पुढे घेऊन जाणार आहे. तर मला आनंद असा वाटतो की सरपंच साहेब आहेत, तर्के तर्के साहेब होते, भोले सर आहेत, बाबाजी आहेत आणि आमचे अमरसिंहजी डाकाजी आहेत, शिरदर सर आहेत. ही जी बौद्ध धर्माची जी चळवळ आहे तर आता तुम्हाला जर वेळ जर मिळाला कधी तुम्हाला असेल त्यावेळेस आम्ही दाखवू की कुठल्या प्रकारे सध्या चळवळीचं काम सुरू आहे. आणि तुम्हाला देखील आनंद वाटेल की पुढचे दुसरे जिल्हे आणि बीड जिल्हा कशा प्रकारे काम करतो. आणि आपलं जर प्रोत्साहन जर सगळ्यांचं जर लागलं तर आम्ही मोठ्या प्रमाणामध्ये जर असं जे मग सहाय्य आहे, समजा पुस्तकाचं असेल काय असेल, असं जर प्रत्येकाने जर ठरवलं आणि जर विहारांच्या ठिकाणी जर देण्याचं ठरवलं तर त्या ठिकाणापासून हे बालकं जे आहेत ते घडतील आणि उद्याचं भवितव्य हे उज्ज्वल असेल असं अपेक्षा करतो. आणि आपण आल्याबद्दल आणि.
बाबा साहब ने जब बी बी सी लंदन को मुलाकात देते समय एक बात और कहा, उन्होंने कहा है कि मुझे वो जहरीले दांत गांधी के आज दिखाई दे रहे हैं। तो उस प्रकार आज भी हम लोगों के साथ में बहुत कुछ हो रहा है, लेकिन हम लोग गाफिल हैं, इसलिए हम सहन कर रहे हैं। जिस दिन हम लोग अच्छी तरह से सजग हो जाएंगे तो हमारे शत्रुओं को इस देश से भागना पड़ जाएगा। जलियांवाला कांड आपके समक्ष में है, पार्टीशन का आपके समक्ष में है, क्योंकि इस समय जीवित हानि बहुत हुई है, हम लोगों की जीवित हानि की गई है और समूह में मैस्करे किया गया है, हमें कत्ल किया गया है, लेकिन हम लोग आज भी मूक बने हुए हैं। इसलिए बाबा साहब को बार बार अपने अखबारों का टाइटल बदलना पड़ रहा था।